नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण chapter number eleven work and energy हे चॅप्टर अभ्यासणार आहोत. या अगोदर आपण फॉर्म्स ऑफ एनर्जी बघितल्या, बघितल्या की नाही? आता आपल्याला मित्रांनो या फॉर्म्स ऑफ एनर्जी मध्ये हीट एनर्जी हा फॉर्म बघणार आहोत. हीट एनर्जी हा फॉर्म आहे का यासाठी एक ऍक्टिव्हिटी दिलेली आहे. या ऍक्टिव्हिटी मध्ये आपल्याला दिलेला आहे टेक अ convex lens. आपल्याला काय घ्यायचं आहे? एक convex lens. लहानपणी तुम्ही सर्वांनी एक प्रयोग केला असेल की आपण काय करतो की असा लेन्स आपल्याजवळ असला की आपण खाली एक कागद ठेवतो आणि त्या कागदावरती काय करतो, यातून सूर्यप्रकाशाची किरण त्या कागदावरती नेतो आणि जेव्हा ते किरण त्या कागदावरती जातात तो कागद पेटू लागतो. केलायत ना तुम्ही? बघा तो आनंद आहे, पण मग ते काय सायापासून निघणारे उष्णतेमध्ये एवढी पॉवर आहे मित्रांनो की ते तो कागद काय आहे, हे खरंच तसं होते का हे आपण जाणून घेऊया प्रयोगात. चला तर मग आज आपण ही जी ऍक्टिव्हिटी पुस्तकात दिलेली आहे ती करूया. चला तर चला मित्रांनो, आता आपण काय करू की हा ही जी आहे ही ऍक्टिव्हिटी खरंच तशी आहे का ते आपण बघूया. हा माझ्याजवळ आहे convex lens आणि हा काय आहे पेपर. तर आता आपण बघू सनलाईटची पॉवर किती आहे. तर आलं लक्षात, हीट एनर्जी आता आपण प्रत्यक्ष कृतीतून अभ्यासू. तर बघितलं मित्रांनो तुम्ही, आज आपण हे ऍक्टिव्हिटी केली, केलीत की नाही? आणि बघा हा कागद तुम्हाला जळलेला दिसेल, दिसतोय? दिसतोय हा कागद जळलेला? हा कागद आपण आगपेटीने जाळला का?
नाही.
का लायटर लावलेलं होतं?
नाही.
आपण या कॉन्व्हेक्स लेन्सच्या मदतीने मित्रांनो काय की हा जो कागद आहे तो जाळलाय. यात काय होत असेल रे असं मी तुम्हाला प्रश्न विचारला की या लेन्सने तो कागद जळाला तर मग असं काय होत असेल? यात काय होते मित्रांनो की एका साईडला सूर्याचे जे किरण आहे, कशाचे?
सूर्याचे किरण ते एक साईडला पडतात आणि यातून दुसऱ्या साईडला मित्रांनो काय पेपरवरती काय आपण ते जे आहे ते एका बिंदूवर पाडण्याचा प्रयत्न करतो. तर यातून ते जे किरण आहे ते आपण एका पेपरच्या बिंदूवरती पाडले आणि या बिंदूवरती पाडल्यामुळे काय मित्रांनो की ह्या पेपरचा जो हा पोर्शन आहे तो हीट झाला. काय झाला? हीट झाला. आणि हीट झाल्यामुळे तो हळूहळू हळू जळायला लागला आणि हा कागद आपल्याला जळताना दिसला. यावरून आपल्याला समजते की heat is a form of energy. उष्णता ही एक काय आहे मित्रांनो? ऊर्जा आहे. सर्वांच्या लक्षात आलं? चालेल, thank you.